36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अजिंठा जळगाव महामार्गावरील अजिंठा घाटामध्ये बस पलटी होऊन 9 जण जखमी झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 1च्या सुमारास घडली. ही बस पुणे येथून रावेर येथे 66 प्रवासी घेऊन जाणारी बस MH 40 Y 5197 ही बस अजिंठा घाटामध्ये दुपारी 1 वाजेच्या सुमारास रस्त्याच्या बाजूने पलटी झाली. यामध्ये 9 प्रवासी गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांनी फौजदार शरद वाघुले, रामराव आढे, भागवत शेळके, ज्ञानेश्वर बेले, ईश्वर पाटील आदी सहकार्यांसह घटनास्थळी धाव घेऊन स्थानिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू केले. 9 जखमींना अजिंठा ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णवाहिकेद्वारे उपचारासाठी हलवलंय आणि बाकी सुखरूप असलेल्या प्रवाशांना दुसऱ्या बसमध्ये बसवून दिलंय. ही घटना दरम्यान गंभीर जखमी झालेल्या तिघांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालय घाटी येथे पाठवण्यात आलंय. या अपघातामध्ये जखमी झालेले प्रवासी सुशीलाबाई दिनकर निरखे वयवर्ष 70 राहणार जामनेर, सुमित्रा दिनकर निरखे वयवर्ष 48 राहणार जामनेर, विजय हरी सूर्यवंशी वयवर्ष 72 राहणार जामनेर या तिघांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आलंय. तर किरकोळ जखमी सरुबाई शामराव पाटील वयवर्ष 65 राहणार श्रीरामपूर, वसंत विठ्ठल पठारे वयवर्ष 65 राहणार सोयगाव, निखिल किरण पाटील वयवर्ष 13 राहणार श्रीरामपूर, संध्या वसंतराव पठारे वयवर्ष 63 राहणार सोयगाव, जयमाला विजय सूर्यवंशी वयवर्ष 60 राहणार जामनेर, ज्योती साईचंद्र बासणवेल वयवर्ष 40 राहणार संभाजीनगर यांना उपचारासाठी अजिंठा दवाखान्यात पाठवण्यात आलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.